करताना माजी जिल्हा परिषद सदस्य फुलचंद काका बोरकर, अ, बाप्पा महाराज, अ,
पांचाळेश्वर येथील सर्व महंत मंडळी.
पांचाळेश्वर येथील सर्व महंत मंडळी आणि जिल्हा परिषद सदस्य फुलचंद काका बोरकर, अ, माजी उपसरपंच राहुल खरात आणि आम्ही सर्व मित्र कंपनी पाहणी करण्यासाठी आलेला असताना इथं महाराजांची बी भेट झाली. पूरस्थिती एकदम भयंकर आहे. पूर्ण दत्त गुंफात पाणी शिरलेलं आहे. दत्त मंदिर पण त्याचा कळस पूर्ण हे झालेला आहे, बुडालेला आहे.
असू द्या लक्ष आमच्या बोधा काटकर.
आम्ही काय काय काका, आम्ही क्लासमेट आम्ही
बस ना.
रस्ता करायला मधला मधला करावंच लागणार आहे. पाण्याच्या परिस्थितीला आमची लई परेशानी होती अशी आहे.
कुठं
पूर पूर परिस्थितीची पाहणी करताना माजी जिल्हा परिषद सदस्य फुलचंद काका बोरकर
ह्यो सरळ हे उमापूर आम्हाला जॉईंट बाहेर निघाला तेवढा एकमेव रस्ता आहे. तो हिलवडीला सुद्धा पाणी असतं आमच्या राक्षस.
काही इकडलं काय गंगावलीला पाणी आलं की सांगता
आणि मानभाव पंथाचे मठाधिपती
इथं पाणी असतं, हे पुलावर आले, हे पूल आपला ह्यो.
हा, यो यो काका.
आता थोडस वाढले.
महाराज.
राक्षस म्हणलं जाता येत नाही आम्हाला.
हा.
हे असंच पळावं लागतं मग.
हम्म.
रात्री जर पाऊस असता ना
मुख्यमंत्री जरा तुमचं जरा जास्त
हा.
आणि हे जर पाणी वाढलं असतं ना, तर आम्हाला चिखलात निघावं लागलं असतं मध्ये
ऐकतो.
बरोबर आहे.
ठाकरवाडी पर्यंत तरी किमान.
हम्म.
जिजा, ती स्पीड बघा आता कशी पाण्याची, ती लाकूड बघा कशी.
हा.
तरी तिकडं थोडं स्पीड कमी मध्ये आलंय असं पाय जास्त इकडे झालं.
ते लाकूड भलं मोठं असन बरं का, ते
हा, लय मोठं.
नाही अलीकडे धार पडली ती, त्याच्यामुळे इकडे स्पीड आहे.
आपल्याला थोडं दिसतंय.
बिचारे परिस्थिती याच्यात राजापूर आपलं पहिलं जात.
अंकल.
हो.
त्यांच्या घर आता थोडं गंगाच कडीला असतच ना, आणि त्यांच्या इकडल्या साईड
हम्म.
खोले ना नदी तिथं.
सगळं वेढा बसला त्यांच्या. ते मटण ते का त्यांचं ते ते सगळं पाण्याचा सगळा असा वेढा बसतो त्यांना.
हा ते.